नमस्कार, मी आशिष पवार. नमस्कार महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
पंचायत समिती सदस्यांना अधिकार नसल्याने नांदेड येथे शिवा नरंगले यांच्या नेतृत्वात बावीस जुलैला हक्क परिषदेचे आयोजन. पंचायत समिती हे ग्रामीण भागातल्या जनतेचं मंत्रालय म्हणून ओळखलं जाते, परंतु त्या पंचायत समिती लोकप्रतिनिधींना अधिकारच नसतील तर त्या पदाचा उपयोग काय, असा संतप्त सवाल सर्व सदस्य व्यक्त करीत आहे. या लोकप्रतिनिधीचे आजपर्यंत महाराष्ट्रात कोणीही संघटन उभे केले नाही, परंतु पाच महिन्याखाली पंचायत समिती सदस्य निवडून आलेले कंधारचे शिवा नरंगले यांनी सर्वप्रथम नांदेड जिल्ह्यात संघटन उभे करून त्यांचा पुढील बावीस जुलै रोजी नांदेड येथे जिल्ह्यातील पंचायत समिती सभापती, उपसभापती, सर्व सदस्य उपस्थित राहणार असल्याचे शिवा नरंगले यांनी कळवले आहे. नमस्कार महाराष्ट्राचे पत्रकार भुजंगराव सोनकांबळे यांनी नेमकी कोणती हक्क परिषद आहे याविषयी जाणून घेतले आहे. पंचायत समिती कंधार या ठिकाणी आलो आहोत. पंचायत समितीचे सदस्य शिवा नरंगले यांनी नांदेड जिल्ह्यातील सर्व पंचायत समिती सदस्य, सभापती, उपसभापती यांची बावीस जुलै रोजी नांदेडला बैठकीचे आयोजन केले आहे. या बैठकीमागचा काय उद्देश आहे हा नेमका आपण शिवा नरंगले यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
बैठकीचा उद्देश असा आहे की ग्रामीण भागाचा विकास व्हावा आणि सत्तेचं कें विकेंद्रीकरण व्हावं म्हणून एकोणीसशे एकसष्टमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ही अस्तित्वात आली. पण हळूहळू पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेचं अस्तित्व संपण्यात जमा होत आहे. जेव्हा आम्ही पंचायत समिती सदस्य म्हणून निवडून आलो आणि या चार महिन्याच्या काळामध्ये पंचायत समितीच्या सदस्यांच्या काय अडचणी आहेत, पंचायत समिती सदस्यांना कुठलेही अधिकार नाहीत, कुठलाही विकासात्मक निधी नाही, ह्या गोष्टी आमच्या लक्षात आल्यानंतर मी व माझ्या सहकार्याने नांदेड जिल्ह्यातील सर्व पंचायत समितीचा दौरा केला आणि शासन दरबारी पंचायत समिती सदस्यांच्या मागण्या मांडाव्या म्हणून पंचायत समिती सदस्यांचं संघटन उभा करण्यासाठी उद्या बावीस जुलै रोजी नांदेडला हक्क परिषद आयोजित केलेली आहे. सदस्यांची मागणी एकच आहे आणि सगळ्या सदस्यांच्या मागणीला आम्ही हात घातलेला आहे, त्याच्यामुळं शंभर टक्के प्रतिसाद आहे. नांदेड जिल्ह्यामधून पंचायत समिती सदस्यांच्या हक्क परिषदेला सुरुवात झालेली आहे. मला वाटते मराठवाडा आणि महाराष्ट्रामध्ये ही चळवळ मोठ्या प्रमाणावर भविष्यामध्ये उभा टाकणार आहे. पंचायत समिती सदस्यांच्या मागण्या या शासन दरबारी मांडण्यासाठी कुठेतरी पंचायत समिती सदस्यांचं संघटन होणं गरजेचं होतं.
नेमक्या आपल्या मागण्या काय आहेत हे जनतेला सांगा.
आमच्या मागण्या अशा आहेत की पंचायत समिती सदस्यांना कुठलाही विकासात्मक निधी नाही. जर ग्रामीण भागाचा विकास करायचा असेल आणि ज्या सद लोकांनी आम्हाला निवडून दिलेला आहे त्यांच्या अपेक्षा आहेत की आमच्या गावामध्ये पंचायत समिती सदस्यांच्या माध्यमातून विकास झाला पाहिजे. त्यासाठी ग्रामविकास खात्याकडून पंचवीस पंधरामधून प्रत्येक सदस्याला दरवर्षी पंचवीस लाख रुपये निधी मिळाला पाहिजे. त्याचबरोबर सभापती आणि उपसभापती यांना मतदारसंघामध्ये दौरा करण्यासाठी स्वतंत्र वाहन असलं पाहिजे. चौदा वित्त आयोगामधून पन्नास टक्के हिस्सा हा पंचायत समिती सदस्यांना मिळाला पाहिजे. त्याचबरोबर जे आमच्या महिला पंचायत समिती सदस्य आहेत त्यांना पंचायत समिती स्तरावर त्या ठिकाणी त्यांचं स्वतंत्र कक्ष असलं पाहिजे. त्याचबरोबर विधान परिषदेला जो नगरसेवक अडीच तीन हजार लोकांमधून निवडून येतो त्याला विधान परिषदेला मतदानाचा हक्क आहे, पण जो पंचायत समिती सदस्य पंधरा हजार वीस हजार लोकांमधून निवडून येतो त्यांना अधिकार नाही. तो अधिकार विधान परिषदेला मतदान करण्याचा अधिकार पंचायत समिती सदस्याला मिळाला पाहिजे. यासह अनेक मागण्या आहेत आणि त्या मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी उद्याची हक्क परिषद घेत आहोत.
बरं, या ठिकाणी आता तुम्हाला कोणते अधिकार आहेत आणि जर तुम्ही जे अधिकार मागताय ते जर नाही गेले तर पुढील लढा तुम्ही करणार का?
नाही नाही आता आम्ही मागण्यासंदर्भात उद्याची हक्क परिषद आहे, हळूहळू आम्ही ह्याचं मोठं स्वरूप या आंदोलनाला देऊ आणि येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये जर शासनाने पंचायत समिती सदस्यांच्या मागण्या मान्य नाही केल्या तर आम्ही निश्चितच सरकारच्या विरोधात त्या ठिकाणी आंदोलन करून मोर्चा काढू.
हे होते शिवा नरंगले, पंचायत समिती सदस्य कंधारचे. यांनी जनतेने आम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिलेला आहे, आमच्याकडून काही अपेक्षा आहेत आणि ह्या अपेक्षा जनतेच्या जर पूर्ण होत नसतील तर आमचं सदस्य किंवा सभापती उप उपसभापती असून त्यांचा काय उपयोग? त्यासाठी त्यांनी नांदेडला हक्क परिषद आयोजित केलेला आहे. या बावीस जुलैला नेमका काय प्रतिसाद मिळतो हे पाहण्यासारखं आहे. कंधारवरून भुजंगराव सोनकांबळेसह ब्युरो रिपोर्ट, नमस्कार महाराष्ट्र.